अयोध्यातील श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त चांदूरबाजार शहरासह तालुक्यातील मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शिरसगाव बंड, रसिकपूर, श्रीराम मंदिर, गाडगेनगर चौक, काळा मारुती मंदिर, महाराणा प्रताप चौकासह तालुक्यातील चौका चौकात प्रसादाचे वितरण करण्यात आले. तर श्री दूध डेअरी व कन्हैया गृह उद्योग यांच्या संयुक्त विद्यमानाने किटुकले दाम्पत्यांनी श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून एकशे ऐंशी लिटर मसाला दुधाचे वितरण केले. तर शहर व तालुक्यात दिवाळीप्रमाणे सर्वदूर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. हनुमान क्रीडा सांस्कृतिक मंडळ, व्यायाम मंडळ व बजरंग दल यांनी संयुक्तपणे सुंदर काकड्याचे आयोजन केले. शहरातील श्रीराम मंदिरतर्फे दिंडी पदयात्रा काढून नगर प्रदक्षिणा केली. यात हजारोच्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. सोमवारी रसिकपूर हनुमान मंदिरात व श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामाचा अभिषेक, सामूहिक सुंदरकांड करून शहर व परिसरातील घरोघरी अकराशे किलो बुंदीच्या पाकिटाचे वितरण केले. यावेळी अयोध्यातील प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण यावेळी अयोध्यातील प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. या ठिकाणी रात्री दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले. संगेकर नगर येथे हनुमान चालिसाचे पठण व प्रसादाचे वाटप करण्यात आले. याशिवाय शहरातील महादेव मंदिर, गजानन महाराज मंदिर, हनुमान मंदिर आदी ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ग्रामीण भागातील शिरसगाव बंड येथे माजी मंत्री वसुधाताई देशमुख यांनी उभारलेल्या श्रीराम मंदिरातून सायंकाळी पाच वाजता श्रीरामाच्या प्रतिमेसह गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्याचा समारोप श्रीराम मंदिरात वसुधाताईंनी स्वतः आरतीत सहभाग घेऊन शेकडो भाविकांना प्रसादाचे वितरण केले. तसेच ग्रामीण परिसरातील माधान, फुबगाव, सराफाबाद, निंभोरा, कोंडवर्धा, हिरूरपूर्णा, कुरळपूर्णा, देऊरवाडा, ब्राह्मणवाडा, थडी, घाटलाडकी, शिरसगाव कसबा, आसेगावसह तालुक्यातील सहासष्ट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्वच गावखेड्यात सर्वत्र दिवाळीसारखा उत्सव पाहायला मिळाला.